मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक झाली आणि भारतीय जनता पक्षाला बसलेला मोठा धक्का, यामधून भारतीय जनता पक्ष सावरताना दिसत नाहीयेत. राज्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत आहेत आणि या राजकीय घटनांच्या पाठीमागे भारतीय जनता पक्षाला वेगवेगळे धक्के बसताना दिसत आहेत. नव्या ताज्या सर्वेने भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची झोप उडालेली आहे, तर अजितदादा कुठेच बसताना दिसत नाहीयेत. अजितदादांना सोबत घेणे भारतीय जनता पक्षाला चांगलेच महागात पडल्याचं त्यांचेच नेते बोलू लागलेले आहेत. येत्या काळामध्ये कदाचित महायुतीमधून अजितदादा बाहेर पडतील की काय अशी सुद्धा शंका उपस्थित केली जाऊ लागलेली आहे. राज्यामधलं सरकार हे जाईल की राहील यासाठी अमित शाह यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना कानमंत्र दिलेला आहे. राज्यातील स्थिती आपल्या बाबतीत चांगली नाही आहे, ती बदलण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करा आणि राज्यामध्ये सत्ता आणा असे कानपिचक्या दिलेले आहेत. तर राज्यामध्ये गुजरातची टीम, त्याबरोबर इतर राज्यातील बड्या नेत्यांची टीम दाखल झालेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता पंतप्रधान मोदी यांचं महाराष्ट्रावरती विशेष लक्ष आहे. काहीही करून त्यांना सत्ता मिळवायची आहे. मात्र यामध्ये काँग्रेससुद्धा मागे नाही, तर महाविकास आघाडीच्या ताज्या सर्वेनुसार त्यांचं सरकार या ठिकाणी येण्यासाठी बहुमत मिळू शकतं. तर राज्यामधले महायुतीमध्ये असलेले घटक पक्ष नाराज आहेत, त्यामुळे भारतीय जनता पक्षाला हा एक मोठा धक्का मानला जातोय. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या नवनीत राणा यांनी जो त्रास दिला आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाची ही शेतकरी विरोधी भूमिका ती आपल्याला आवडली नाही. सध्याच्या शेतकऱ्याच्या विरोधात असलेल्या सरकारच्या कानफटात मारायची वेळ आलेली आहे असे बोलत बच्चू कडू यांनी महायुतीमधून माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर ती महायुतीच्या विरोधातही ते उमेदवार आपले उभे करू शकतात. महायुतीला हा एक झटका मानला जातोय. आपण शेतकऱ्यांसाठी लढणारे आहोत आणि शेतकऱ्यांसाठी आपल्याला कोणाच्या युतीची गरज नाही. भारतीय जनता पक्ष असेल किंवा कोणी असेल, आम्ही फक्त महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहोत त्यांनी बोललेले आहे. मात्र त्यांच्याही विरोधात आम्हाला भूमिका घ्यावी लागेल. सरकार प्रामुख्याने त्यांचं आहे आणि या सरकारच्या विरोधात आता लढण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल. आपल्याला काय वाटतं, बच्चू कडून घेतली भूमिका योग्य आहे का? कमेंट करा. धन्यवाद.